आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते सोमपूर येथे विविध कामांचे भूमिपूजन व उद्घाटन संपन्न. बागलाण तालुक्यातील सोमपूर गावात आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा नुकताच संपन्न झाला. बागलाणचे कार्यसम्राट आमदार दिलीप बोरसे यांच्या विशेष प्रयत्नातून सोमपूर गावात विकास कामाचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यामध्ये गावांतर्गत रस्ता काँक्रिटीकरण, सुसज्ज तलाठी ऑफिसचे लोकार्पण तसेच गावासाठी दिलेल्या पाण्याच्या टँकरचे लोकार्पण आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सोमपूर ग्रामपंचायत सरपंच क्रांती भांबरे, उपसरपंच दादाजी अहिरे, ग्रामपंचायत अधिकारी कैलास राठोड, सदस्य सुनीता गायकवाड, उज्ज्वला सोनावणे, प्रमिला भांबरे, कल्पना नेरकर, रेखा भांबरे, नंदकुमार भांबरे, तात्याभाऊ बोराडे, दादाजी जाधव, समाधान मोरे, सामाजिक कार्यकर्ते प्रमोद भांबरे, ग्रामस्थ तुकाराम बापू भांबरे, नरेंद्र भांबरे, पांडुरंग बोरसे, उद्धव भांबरे, पोपट भाऊसाहेब, ग्रामपंचायत कर्मचारी आदी उपस्थित होते. यावेळी आमदार दिलीप बोरसे यांनी आपल्या भाषणात सांगितले की सोमपूर गावाच्या विकासासाठी कटिबद्ध असून या गावाच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही असे आश्वासन दिले. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक प्रशांत भांबरे.